नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आली मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. लातूरमध्ये आज पाच हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आज मिळाला आहे सोयाबीनला. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा आजच्या मितीला सोयाबीन मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये सोयाबीनला कमी बाजारभाव मिळत होता, परंतु अतिवृष्टी असेल, मागणी असेल, त्याचबरोबर आता मोठ्या प्रमाणात मार्केट खुले असल्यामुळे आवक मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्याचबरोबर बाजारभावसुद्धा आता तेजीत यायला सुरुवात झाली आहे, कारण का आता मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग स्टॉक करणार आहे. त्याचबरोबर ट्रान्सपोर्टसुद्धा मोठ्या प्रमाणात होत आहे. महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा मोठ्या प्रमाणात आवक मागणी असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये सुद्धा सोयाबीनला याचा फटका बसणार आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट सोयाबीन बाजारभाव. आजचा सोयाबीन मार्केट रेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये जे काही कमीत कमी बाजारभाव आहे, सर्वाधिक बाजारभाव आहे, या सर्वांचे अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून घेणार आहोत. चॅनलला नवीन असाल, सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. सध्या दर चाळीस पन्नास रुपयापर्यंत सध्या दर आपल्याला पाहायला मिळतो. चला तर बघूया पहिलं मार्केट वाशिम मार्केट दोन हजार बावन्न क्विंटल अवकाळी चार हजार ते चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते एकोणपन्नास रुपयापर्यंत वाशिमचा आजचा लेटेस्ट सोयाबीन मार्केटचा अपडेट रेट आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी जर बघितलं, लातूर अठरा हजार सहाशे पन्नास क्विंटल अवकाळी अडतीसशे ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर शहरामध्ये सरासरी अडतीस ते पन्नास रुपयाचा बाजारभाव लातूर शहरामध्ये आपल्याला आजचा लेटेस्ट सोयाबीन मार्केटचा अपडेट रेट पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती अठरा हजार नव्वद क्विंटल अवकाळी तीन हजार सातशे ते चार हजार सातशे साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर सदोतीस ते अठ्ठेचाळीस रुपये अमरावती सोयाबीन बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. कारंजा मार्केट सहा हजार क्विंटल अवकाळी चार हजार ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते शेहेचाळीस रुपयापर्यंत आजचा लेटेस्ट सोयाबीन मार्केटचा कांदा कारंजा या ठिकाणचा बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे बाबुळगाव दोन हजार क्विंटल अवकाळी चार हजार ते चार हजार सातशे चाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. बाबुळगाव शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते सत्तेचाळीस पॉईंट चार रुपये बाबुळगाव या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. अहिल्यानगर चार हजार पन्नास, चंद्रपूर पस्तीसशे चाळीस, कारंजा चार हजार पाचशे रुपये, सोलापूर चार हजार चारशे रुपये, जळगाव चार हजार शंभर रुपये, नागपूर चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. हिंगोली चार चारशे, मालेगाव चार हजार शंभर, जालना चार हजार तीनशे, वाशिम चार हजार नऊशे रुपये, वाशिम अनसिंग चार हजार पाचशे रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी परतूर चार हजार तीनशे, हिंगोली खानेगाव नगर चार हजार दोनशे, तळोदा चार हजार दोनशे रुपये, देऊळगाव राजा चार हजार शंभर रुपयेपर्यंत बाजारभाव. वणी चार हजार शंभर रुपये, उमरगा चार हजार, अहमदपूर चार हजार तीनशे, त्याचप्रमाणे सिंदखेड राजा चार दोनशे, पुणे चार हजार, पूर्णा चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. मुरुममध्ये चार हजार शंभर. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये सोनपेठ चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. जरा चार हजार रुपयेपर्यंत बाजारभाव. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल यांचे लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.